प्रत्येक महिलांच्या मनात एकच प्रश्न आलेला आहे की एकवीसशे रुपयासाठी आता नवीन फॉर्म भरावा लागणार का? तर त्यासाठी आपण पाहूया महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबद्दल काय वक्तव्य केलेलं आहे. अगदी ए टू झेड सर्व ऑथेंटिक माहिती आपण आपल्या या चॅनलवरती घेणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल, जेणेकरून कोणताही मनामध्ये संभ्रम पसरणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आदिती तटकरे यांनी नवीन नोंदणीबद्दल पण या ठिकाणी संपूर्ण त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. सोबतच या ठिकाणी एकवीसशे रुपयाबद्दल सुद्धा त्या बोललेल्या आहेत. तर दोन्ही पण या ठिकाणी अपडेट बघूया. पूर्वी सध्याची ए टू झेड सध्याची जी अपडेट आहे तिथपासून आपण सुरुवात करू. जसं की या ठिकाणी महायुती सरकारने जी महत्त्वाची योजना त्यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा सहावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यास चार पाच दिवसापूर्वी सुरुवात केली. आपल्याला माहिती चोवीस डिसेंबरपासून ही जी काही रक्कम आहे पुन्हा इलेक्शननंतर या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि ज्यांना एकही रुपया भेटला नव्हता डायरेक्ट नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं आत्तापर्यंत ओके आत्तापर्यंत जर आपण बघितलं दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिला आहेत. आधार सीडिंग झालेल्या इतर बारा लाख महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा ही रक्कम सुरुवात होत आहे आणि पहिल्या ज्यांच्या ऑलरेडी आधार सीडिंग वगैरे झालेलं आहे त्या दोन कोटी चौतीस लाख आणि नव्याने ज्यांचं नवीन आधार सीडिंग झालेलं आहे त्यांना एक रुपया पण भेटला नव्हता तर त्यांना बारा लाख अशा महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्याच दिवशी जवळपास सदोतीस लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिलांच्या खात्यात ही सर्व रक्कम वर्ग पण करण्यात आली, अशी माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर विधानसभेची जी काय निवडणूक होती त्यामुळे ती काय आचारसंहिता लागलेली होती त्यामुळे ही प्रक्रिया थांबलेली पुन्हा या ठिकाणी सुरू झाली आणि सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव एवढ्या महिलांच्या खात्यामध्ये काय झाली ही प पैसे येण्याची प्रक्रिया सुरुवात झाली. आता याच्याबद्दल तर झालं इथपर्यंत तर सगळ्यांचा या ठिकाणी क्लिअर होतं, काही कोणाला डाऊट नव्हता. परंतु आता नवीन नोंदणीबद्दल बऱ्याच विद्या महिलांमध्ये या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला की नेमकं काय आहे, नवीन नोंदणी एकवीसशे रुपये मिळण्यासाठी आम्हाला करावी लागेल का काय का, तर काय खुद्द या ठिकाणी म्हणलेले आहेत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, हे आपण बघूया. तर जसं की या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली. महिलांना एकवीसशे रुपये जे आहेत ते अर्थसंकल्प ज्यावेळी मांडण्यात येईल त्यावेळी याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, म्हणजे जे द्यायचंच आहे याच दृष्टीने विचार केला जाईल असा याचा अर्थ होतो सकारात्मक. कारण आपल्याला माहिती महायुतीने जो पण शब्द दिला आतापर्यंत तर तो शब्द पाळलेला आहे, त्यामुळे एकवीसशे रुपयाचा सुद्धा शब्द पाळणं मला वाटत नाही की जास्त काय त्यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. बघा, नोंदणी करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबर ही दिली होती इलेक्शनच्या अगोदरची आपल्याला माहिती. त्यावेळी अडीच कोटींपेक्षा अधिक जास्त महिला लाभार्थी यामध्ये नोंद केलेल्या होत्या महिलांनी, अडीच लाखापेक्षा जास्त महिलांनी सॉरी अडीच कोटींपेक्षा जास्त महिलांनी यामध्ये नोंद केलेली होती. कधी? पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर. परंतु आता प्रश्न असा आहे की अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी जी आता नवीन जी सुरू होणार आहे, कारण अजून पण महिला राहिलेल्याच आहेत, पात्र महिला अजून पण राहिलेल्याच आहेत, तर त्यांनी काय अजून या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी नवीन लिंक ॲक्टिवेट केलेली नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे असे अदिती तटकरे म्हणाल्या. मग ही नोंदणीचा जो काही विषय आहे, नवीन नोंदणीचा जो काही विषय आहे, तर तो नोंदणीचा विषय काय आहे, तर जे पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर ज्यांनी पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर ज्यांनी नोंदणी केली त्यांना नवीन नोंदणीची काहीसुद्धा आवश्यकता नाही. जसा त्यांचा अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये मिळ देण्याबाबतचा सकारात्मक निर्णय होईल, डिक्लेअर होईल, त्यावेळेस प्रत्येकाच्या खात्यामध्ये ज्यांनी पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर अर्ज केले होते त्यांना पण, आणि जे आता नवीन ज्यावेळेस लिंक ॲक्टिवेट होईल ती कोणासाठी लिंक ॲक्टिवेट होईल, तर जे अर्ज अगोदर करू शकले नाहीत लिंक बंद झाल्यानंतर जे राहिलेले आहेत वंचित, तर त्यांच्यासाठी पुन्हा लिंक ॲक्टिवेट होणार आहे अर्ज करण्यासाठी. मग जे पंधरा ऑक्टोबरच्या अगोदर म्हणजे जे जुने लाभार्थी आहेत त्यांना पण भेटेल आणि जे नवे लाभार्थी आहेत त्यांना पण भेटेल. मग नवीन अर्ज कोणी करायचे, तर ज्यांनी अगोदर अर्ज केले नव्हते त्यांनी फक्त आता नवीन अर्ज करायचे आहेत, असं यातून या ठिकाणी स्पष्ट होत आहे. त्यामुळे बिलकुल कोणताही ताण न घेता आपण निश्चिंत राहायचं आहे आणि आपले आपले या ठिकाणी कामं करत राहायचे आहेत. ही तर आपल्याला या ठिकाणी सन्मान निधी भेटत आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु सरकार बदललं की याचं काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं महिलांसाठी महिलांसाठी वेगवेगळ्या जे पण सरकारी नोकरीच्या संधी येत असतात तर त्या पण फॉर्म भरा, त्याचा पण अभ्यास चालू ठेवा. तुमचं शिक्षण तर झालेलंच आहे, तर अजून थोडाफार त्यामध्ये इफर्ट करून तुम्हाला जर प्रति महिना पस्तीस हजार भेटत असेल तर कोणतंही यामध्ये वाईट गोष्ट नाही. आणि हे लाईफ टाईम आहे, परमनंट सरकारी नोकरीची संधी आहे. जर आणि विशेष म्हणजे ही जी काही समाज कल्याणमध्ये जी भरती आलेली आहे महिला समाज कल्याण विभागामध्ये, तर त्यासाठी पुरुषांना गृहपाल महिला स्पेशल जागा आहेत. त्याची अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती पण माहिती पहा, जेणेकरून तुम्हाला एक परमनंट सोर्स आणि एक हक्काचा सोर्स तुमचा क्रिएट होईल. ठीक आहे, तर ती पण महिलांसाठी जबरदस्त संधी आहे. समाज कल्याण विभागामध्ये शेवटचे दोन तीन दिवस अर्ज करण्याचे राहिलेले आहेत, तर नक्की तो फॉर्म भरा. मध्ये आपल्याला अभ्यास करावा लागेल, त्याची परीक्षा असते आणि परीक्षेमध्ये परिपूर्ण तुम्हाला जर या ठिकाणी तयारी करायची असेल त्यासाठी सुद्धा काय काय करावं लागेल, काय काय मेहनत घ्यावी लागेल, सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर दोन्ही पण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, लिंकवर क्लिक करून तुम्ही ते पण पाहू शकता. धन्यवाद.